नमस्कार, Sushma Healthy Wealthy Recipes and Saladsमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आजची आपली रेसिपी झटपट अशी चाट बनवतोय आपण. आता तुम्ही ही रेसिपी नाही म्हणू शकत, ही खरं तर तुमच्यासाठी एक टिप्स आहे. का काय होते ना, बरेचदा आपल्याकडे अशा छोट्या थोड्या थोड्या गोष्टी उरलेल्या असतात किंवा कधी असं वाटतं की काय करावं काय करावं, मग आपण ठरवतो की अरे नाही, याच्यापासून काहीतरी बनवता येईल का. तर या रेसिपीचंही तसंच झालेलं आहे की माझ्याकडे असं म्हणजे ऑलरेडी बऱ्याच गोष्टी तयार होत्या आणि काही थोड्या थोड्या अशा होत्या याच्यामध्ये. तर मी म्हटलं चला आपण याच्यापासून अशी चाट बनवूया आणि ती तुमच्यासोबत शेअर करूया, कारण खूप चांगली झाली होती. म्हटलं असं ब-, इतरांच्या सोबतही ह्या गोष्टी घडतात की अशा छोट्या थोड्या गोष्टी असतात आपल्याकडे, तर तेच मी शेअर करते आहे. तुम्ही नक्की पहा शेवटपर्यंत, तुम्हालाही आवडेल. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी शेव पापडीसाठी जे आपण पुऱ्या वापरतो ना, तर त्या पुऱ्या घेतलेल्या आहे, कारण त्या माझ्याकडे थोड्याशा शिल्लक होत्या आणि म्हटलं याचं काहीतरी आपण करूया म्हणून मी त्या घेऊन घेतलेल्या आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. बरेचदा आपण पाणीपुरीच्या पुऱ्या पण राहतात आणि त्याचा असा चुरा शिल्लक राहतो ना, तर त्याच्याऐवजी तुमच्याकडे तो असेल ना तर तोही तुम्ही इथे वापरू शकता. त्याच्यानंतर हा चना जोर आहे, तर हा पण, अ, मार्केटमध्ये मिळतो, पॅकेटमध्ये असतो आणि खूप हेल्दी असतो आणि खायला पण छान लागतो. तर जवळपास अर्धा वाटी असेल तर तो मी घेऊन घेतलेला आणि त्याच्यामध्ये नंतर छान मस्त बारीक एक कांदा, अ, बरा, बऱ्यापैकी मोठा टाकून घेतलेला. आणि आता हा कैरीचा म्हणजे आंब्याचा सीझन होता, तर छान अशी गोडसर एक कैरी होती माझ्याकडे, तर त्यातली पण छोटी मी एक कैरी अशी बारीक कापून घेतलेली. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर घालून घेतलेलं, तर साधारण एक चमचा आहे, मला थोडंसं स्पायसी पाहिजे होतं म्हणून मी एक चमचा घालून घेतलेलं, ते तुम्ही तुमच्या आवडीने घाला. त्याच्यानंतर माझ्याकडे हे सगळं साहित्य, अ, अवेलेबल होतं, माझ्याकडे मी काहीही तयार केलं नाही आहे. चिंचेची चटणी आहे, ती चिंचगुळाची गोड, अ, गोड चटणी आहे, ती मी टाकून घेतलेली. ही जर तुमच्याकडे नसेल ना तर त्याच्याऐवजी तुम्ही साखर, दही म्हणजे गोड दही घेऊ शकता. दह्यामध्ये साखर टाकून थोडंसं छान फेटून घ्यायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. आणि त्याच्यानंतर जे आहे ते, अ, हिरवी चटणी आहे, ती पण माझ्याकडे अवेलेबल होती. नंतर त्याच्यामध्ये जे शेव माझ्याकडे अवेलेबल होते तेच मी शेव टाकून घेतले. डाळिंब होतं तर डाळिंबाचे दाणे घालून घेतलेले. तर तुम्ही त्याच्याऐवजी तुमच्याकडे ॲपल असेल तर ॲपल टाकू शकता किंवा स्प्राऊट असेल तुम्ही भिजत घातलेले तुमच्याकडे थोडे आपण कधी टाकून देतो तर ते पण तुम्ही त्याच्यासाठी वापरू शकता. म्हणजे हे छान व्यवस्थित मीठ, हां, चवीनुसार मीठ घालायचं, त्याच्यामध्ये मीठ अर्धा चमचा टाकून घेतलेलं मीठ आणि कोथिंबीर टाकायची. तुम्ही कांद्याची पात पण घालू शकता तुमच्याकडे असेल तर, टोमॅटो घालू शकतो, बरंच काही घालू शकतो त्याच्यामध्ये. पण माझ्याकडे हे जेवढं होतं तेवढंच मी त्याच्यामध्ये टाकलं आणि सगळं मिक्स केलेलं. म्हटलं चला थोडंसं अजून आपण एखादी पुरी ठेवून त्या पुरीनीच खावं चमच्याने खाण्यापेक्षा, तर ते पुरीने खाल्लं आणि मस्त फील आलेला. म्हटलं चला आता हे आता तुमच्यासोबत पण शेअर करावं आणि अगदी सुपर एक नंबर झालेली होती. नेहमीप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशी सिच्युएशन तयार झाली असेल तर, आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.